Hello friends, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? I hope मस्तच असाल. तर इथे नेहमीप्रमाणे पहाटेचे पाच वाजलेले आहेत आणि मी सकाळी उठले आणि त्याचबरोबर उठल्याबरोबर दुधाचा टोप वगैरे, काय भाजी बनवायची हे सगळं नॉर्मलला काढून ठेवत असते. तर आज मी छोलेची भाजी आणि चपाती बनवलेली आहे आणि कालच मी छोले भिजायला वगैरे घातले होते. तसेच कुकरला अगदी झटपट पाच मिनिटामध्ये भाजी तयार होते. वाटण वगैरे मी रात्रीच वाटून ठेवलं, अगदी फ्रेश फ्रेश. आणि आता इथे मी ग्रेव्ही अशी छोलेची भाजी बनवली. सरांपुरत्याच चपात्या बनवलेल्या आहे, मुलांसाठी नंतर बनवणार आहे. भाजी मी करून घेतलेली आहे. सकाळची खूप घाई होते, पहाटे पाचला जरी उठलं तरी पण खूप गडबड आणि खूप घाई होते. तर कशी होते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतच आहे. आणि तसेच आता इथे सरांचा टिफिन वगैरे बनवून घेतलेला आहे. चहा काय आता अनोशापोटी मी घेत नाही आहे. सकाळी गरम पाण्याचा एक ग्लास घेतला उठल्याबरोबर. आणि आता इथे मी सगळं सॅलड कट करून घेते. काकडी, गाजर, बीट आणि आवळा, तर सगळं एक एक घेतलं आहे. यामध्ये मी आमच्या चौघांसाठी ज्यूस असा बनवत असते, चार ग्लास. तर आता हे सगळं मी साल काढून कट करून घेते. मिक्सरला ग्राइंड करून त्याच्यामध्ये आवळा थोडासा किसून टाकायचा. आवळा एक टाकलेला आहे. तर आवळा केसांसाठी, शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आणि तसेच तुम्ही आवळा ज्यूस किंवा आवळ्याचा तुम्ही जाम तर मोरावळा बनवून ठेवू शकता. जेवणानंतर थोडा थोडा रोज खाल्ल्याने सुद्धा ॲसिडिटी कमी होते, पचन क्रिया आपली व्यवस्थित सुरळीत होते आणि केसांना आणि शरीरासाठी खूप फायदेशीर आहे आवळा. तर आवळा मी इथे एक किसून घेतलेला आहे आणि मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, मी प्रत्येक महिन्यामध्ये किंवा दोन ते तीन महिन्यामध्ये वेगवेगळं असं डाएट ट्राय करत असते. प्रॉपर असं डाएट करत नाही, परंतु शरीराला ती सवय लावून घेते. तर आता दिवाळीचं फराळ वगैरे खाल्ल्याने दिवाळीमध्ये थोडंसं वजन वाढल्यासारखं वाटलं, त्यामुळे आता पुन्हा मी रेग्युलर आहार, व्यवस्थित व्यायाम वगैरे करायला सुरुवात केलेली आहे. तर यामध्ये थोडंसं काळं मीठ आणि चाट मसाला थोडासा टाकला आहे, थोडं पाणी ॲड केलेलं आहे. आणि आपलं सॅलड पूर्ण प्रॉपर खाल्लं जात नाही किंवा आपण रोजच्या रोज असं घेऊन खाणं होत नाही बऱ्याच बऱ्याच वेळेला. तर मग आपण असा ज्यूस करून सकाळी सकाळी असा अनुशापोटी पिला तर याने भूकसुद्धा भागते आणि तसेच शरीरासाठी खूप असा हेल्दी असा आहे. तर आता इथे मी थोडंसं पाणी मिक्स केलं आहे आणि मिक्स करून आता हे बघा अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची की जेणेकरून आपल्याला पिता येईल. तर आता इथे मी केलेला आहे आणि सरांना एक ग्लास आणि मला माझ्यासाठी एक ग्लास. मुलं आता थोड्या वेळात उठतील पाच दहा मिनटामध्ये, मग मुलांसाठी सुद्धा दोन ग्लास मी साईडला काढून ठेवत असते. असं आमच्या चौघांसाठी मी बनवून ठेवलेला आहे. तर सकाळी पहाटे पाचला उठूनसुद्धा खूप गडबड होते. तर असं आहे, म्हणजे भाजीची तयारी, पीठ भिजवण्यापासून तर चपाती वगैरे, पुन्हा ज्यूस वगैरे बनवायचा, असं हे यासाठी मला खूप म्हणजे याच्यामध्ये खूप वेळ जातो. त्यामुळे मग लवकर मी उठते आणि पाचला उठलं तर सगळं व्यवस्थित वेळेत आवरतं, नाही तर मग लेट होत जातं. तर असं आहे. आता इथे सरांचा टिफिन बन भरला आहे आणि तसेच त्यांना ज्यूस दिलेला आहे एक ग्लास. तर असं आहे, ते एक ग्लास ज्यूस घेऊन आता कॉलेजला जात आहेत. आणि मी आता नवीन पद्धतीने चालू केलेलं आहे डाएट, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर आता इथे मी ब्रश करून घेते आणि मग त्यानंतर ज्यूस घेणार आणि नंतर मग मी एक्सरसाइज करणार. तसेच तुम्ही हाऊसवाईफ असो किंवा वर्किंग वुमन्स असो, कमी वयात जर तुम्हाला छान आणि असं कमी वयाचं किंवा मॉडर्न दिसायचं असेल तर स्वतःमध्ये आपण बदल घडवून आणले पाहिजे, स्वतःच्या सवयी बदलल्या पाहिजे, आहार व्यवस्थित घेतला पाहिजे. आणि कमी वयाचं आणि तसेच मॉडर्न कसं दिसायचं तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. मग तुम्ही तुमचं वय कितीही असो ते मॅटर करत नाही, परंतु तुम्ही हाऊसवाईफ आहे का वर्किंग वुमन्स आहे तेही देखील मॅटर करत नाही. परंतु आपल्याला जर प्र छान दिसावं हे प्रत्येकालाच वाटतं, जेंट्स असो या लेडीज, प्रत्येकालाच वाटतं आणि त्यासाठी ते काही ना काही प्रयत्न करतच असतात. त्यामुळे मला असं म्हणायचं की नॅचरल पद्धतीने आपण जर आहार व्यवस्थित घेतला, डाएट, व्यायाम, एक्सरसाइज वेळच्या वेळेवर केली तर आपला फिटनेस आपण छान राहतो, म्हणजे आपल्यापासून आजारही दूर जातात आणि आपण ॲक्टिव्ह आपल्याला फील होतं, फ्रेश वाटतं नेहमी आणि इतरांमध्ये आपण नेहमी उठून दिसतो.
आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे की काळानुसार आपण स्वतःत बदल केले पाहिजे. आपले बुरसटलेले विचार, निगेटिव्ह विचार हे आपण दूर आपल्यापासून ठेवले पाहिजे. नेहमी पॉझिटिव्ह विचार करून पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. आणि आता इथे मी एक्सरसाइज करायला घेतली, बारा सूर्यनमस्कार, त्यानंतर स्ट्रेचिंगचे प्रकार, मेडिटेशन असं हे माझ्या रोजच्या रुटीनमध्ये मी ॲड केलेलं आहे. म्हणजे मी प्रॉपर करतेच, परंतु आता दिवाळी, सणसुदी वगैरे काही बाहेर जायचं असतं किंवा काही ना काही चालू असतं, त्यामुळे कसं होतं रेग्युलर असं मध्ये झालं नाही व्यायाम. आणि एक महिना जवळजवळ माझा व्यायाम मी म्हणजे झालाच नाही, बंदच झालेला. आणि आता परत वजन जडजड वाटायला लागलं, त्यामुळे विचार केला की आता एक्सरसाइज आणि आहारात थोडे चेंजेस केलेले आहेत, तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर अशा पद्धतीने मी म्हणजे सुरुवात केलेली आहे आणि हे मी वेळच्या वेळेवरच करते. म्हणजे मला वाटलं ना की आता वजन वाढलेलं आहे बाबा किंवा आता थोडंसं जड वाटते आपल्याला, स्थूलपणा वाटतोय, तर मग आपण लगेच मग स्वतःमध्ये आपण असं तयारी म्हणजे केली पाहिजे, सवय करून घेतली पाहिजे, मनाशी ठरवलं पाहिजे. मेन म्हणजे आपण जेव्हा मनाशी ठरवतो ना तेव्हा ती गोष्ट केली जाते, त्यामुळे आपण स्वतःच्या मनाशी ठरवलं पाहिजे. तर आता हे बघा, हे असे म्हणजे बरेच व्यायामाचे प्रकार आहेत, परंतु रेग्युलर मी असे वेगवेगळे प्रकार व्यायामाचे करत आहे आणि हे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. हा पोटावर पण बेस्ट व्यायाम आहे. तर असं मी रिपिटेशन ट्वेंटी थर्टी असं रिपिटेशन करत असते. आणि असे हे स्ट्रेचिंगचे प्रकार, तर फुल बॉडीसाठी हे स्ट्रेचिंगचे प्रकार आहेत. म्हणजे आपले आर्म्स, आपली ब्रेस्ट, क कंबर, साईड फॅट्स किंवा आपले शोल्डर, यावर सगळे हे व्यायामाचे प्रकार आहेत. तर तुम्ही जरी वर्किंग वुमन्स असाल किंवा हाऊसवाईफ जरी असाल तरी स्वतःसाठी असे दहा ते पंधरा मिनटं आपण काढले पाहिजे. रोज पंधरा मिनटं जरी काढले तरी खूप आहे. म्हणजे छोटे छो आपण म्हणतो ना की शून्यापासून जेव्हा आपण सुरुवात करतो ना तेव्हा त्याचं आपल्याला चांगलंच फळ मिळतं आणि आपण यशस्वी हे होतो. त्यामुळे रोज थोडे थोडे का होईना आपल्या आपण स्वतःसाठी वेळ काढून व्यायामाचे प्रकार केले पाहिजे. तर आता इथे व्यायाम झाला, त्यानंतर एक ॲपल खाल्लं, कारण आपल्याला एनर्जी तर हवी असतेच. व्यायाम केल्यानंतर मग थोडं एनर्जी डाऊन होते, मग मी एक ॲपल खाल्लं, फ्रेश झाले, आंघोळ केली मी फ्रेश. आणि आता इथे लिप बाम वगैरे लावून घेते. थंडी पण आता सुरू झालेली आहे, तर ड्राय स्किन पडते, त्यामुळे इथे रेग्युलर अशी मी क्रीम आणि लिप बाम वगैरे लावत असते. बाकी काही करत नाही. जेव्हा रील्स वगैरे बनवायचे असतात, बाहेर जायचं असेल तेव्हाच मी तयार होते. रोजचं माझं डेली असंच असतं. तर आता तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये. त्यानंतर मग मी आता इथे घेतलेली आहे देवपूजा करायला. देवपूजा ही माझी नित्यपूजा आहे आणि स्वामी सेवा वगैरे आणि केल्या बिगर मला चैन देत नाही आणि केलं तर खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर आता हे सगळे देव मी स्वच्छ आंघोळ वगैरे घालते देवांना, असं तामणामध्ये किंवा घंगाळं आता मी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी असे सगळे देव स्वच्छ त्यांना आंघोळ घालून वस्त्र वस्त्राने पुसून आणि नंतर नवीन कोरं वस्त्र अंथरून त्यावर मी ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर मग मी टिक्का, अष्टगंध वगैरे हळदी कुंकू देवीला वगैरे लावून घेतलं. धूप दीप वगैरे दिवा वगैरे लावलेला आहे. आणि स्वामींना पण इथे असं माळ आणि त्यांचा जो हे आहे मुकुट फेटा, तर तो मी लावून घेतलेला आहे. आणि देवीलासुद्धा असा हार घालत असते. तर छान वाटतं, प्रसन्न वाटतं, घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात. नित्य आपण पूजा केली पाहिजे, तुळशीला दिवा वगैरे लावला पाहिजे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच आहे, आपल्या सवाष्णीने आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजे. मग जरी तुम्ही वर्किंग वुमन्स असाल, बाहेर ऑफिसला जात असाल तरी त्याला किती वेळ लागतो. रोज सकाळी तुम्ही देवपूजा वगैरे द्या, म्हणजे कमीत कमी तुळशीला पाणी, हळदी कुंकू वगैरे वाहूनच असं घराबाहेर पडलं पाहिजे. आणि छान वाटतं, फ्रेश वाटतं स्वतःला. तर आता इथे देवीचा फोटो आहे, त्यालाही आम्ही हळदी कुंकू लावून घेतलं आहे. आणि वसुबारसची इथे गाईची वगैरे माझ्याकडे मूर्ती आहे, तिलाही मी हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. छान फ्रेश वाटतं स्वामींचं. इथे मी कालभैरवाष्टक, स्वामी सेवा, एक माळ जप, जसं जमेल तसं मी स्वामी सेवा करते आणि मला फ्रेश वाटतं. आणि जे काय आहे ते सगळं स्वामींमुळेच मला भेटलेलं आहे. त्यामुळे मी स्वामी सेवा गुरुवार असा हा माझा स्पेशल, म्हणजे मला नेहमी स्पेशल वाटतो, तर असं आहे. हॅलो फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग. तर इथे मृदुल मृणालसाठी चपाती बनवते टिफिनला आणि त्यांना आता स्कूलचा टाईम होईल. तर बाकी सगळी कामं घरातली आवरलेली आहे आणि कपडे वगैरे वॉश करायचे. तर तुम्ही म्हणत असाल आज एवढी तयार होऊन, तर आज तयार होऊन म्हणजे आता मी चपाती बनवता बनवता दोन रील्स बनवल्या, त्यामुळे मी अशी तयार होत असते.
C O double F W
Mrinal घे नाश्ता करून चल, चपाती झाली आहे, चपाती भाजी खाऊन घ्या, टिफिन भरायचे.
copy copy. आई काहीतरी दे ना घ्यायला, याच्यातून घे.
हां घे. छोलेची भाजी बनवली, छोलेची.
हो, माझी फेवरेट.
हो
कोणता चमचा घेऊ?
अरे इकडं आहे.
आता त्यांना गरम गरम चपाती बनवून देते, म्हणजे छोलेची भाजी आणि चपाती खाऊन जातील. सकाळी ॲपल खाल्लं होतं त्यांनी आणि दूध काय आज घेतलं नाही, सकाळी ज्यूस घेतला होता.
मी अजून एक चपाती घेईल नंतर हा.
जर आता दिवाळीचा फराळ खाऊन वजन वाढलंय ना, त्यामुळे थोडंसं व्यायाम, डाएट.
नंतर अजून चपाती घेईल हा. आई
हां, भाजी घेतली का? त्याच्यात पुदिन्याची डाळीचं टोप पण काढायला पाहिजे, नाही तर राहू दे डाळ.
डाळ नंतर खाते.
डिश आहे त्याच्यामध्ये एक भाजी छोल्याची.
छोलेची.
अजून कपडे धुवायची, कपडे भिजायला घालायची.
घेतलं.
हो, पोटभर खा आणि चपाती घे अजून गरम गरम. तर आता मुलांचे टिफिन वगैरे भरून घेते आहे, त्यांचं नाश्ता वगैरे झालेला आहे. त्यानंतर किचन वगैरे क्लीन करून मग बाकी सगळी कामं आवरून मग रील्स वगैरे बनवणार आहे. तर आता हे मुलांचे पहिले टिफिन भरून त्यांचं आवरून दिलं की मग मग थोडंसं कसं होतं, फ्री होतं, नाहीतर मग त्यांची बस वेळेवर येते आणि घाई होते मग खूप. तर मग खाली गेल्यानंतर मग मी बाकी कपडे वगैरे वॉश करायला घेते, तोपर्यंत मग मी सगळी घरातली कामं म्हणजे किचन वगैरे आवरून घेते. तर आता दोघांचे टिफिन असे भरलेले आहेत आणि जे काय आहे ते दोघांनाही स सारखं समान देत असते मी. तर आता इथे सगळं त्यांचं आवरून दिलं आणि ते आता इतक्यात खाली जातीलच, बसचा टाईम झालेला आहे. तोपर्यंत किचन वगैरे सगळं साफ करून भांडी वगैरे क्लीन करून घेते. म्हणजे सकाळपर्यंत सकाळपर्यंतच माझी अकरा ते बारापर्यंत दोन वेळा भांडी वगैरे क्लीन म्हणजे घासून वगैरे होतात क्लीन करून. आणि त्यानंतर मग पुन्हा कपडे वगैरे. तर खूप असं म्हणजे दिवसभरात सारखं काही ना काही काम चालूच असतं. आणि मी तुम्हाला म्हटलं की अगदी आपण म्हणजे हाऊसवाईफ जरी असलो तरी आपण स्वतःला असं कमी लेखायचं नाही, कारण का का प्रत्येकजण असं सिच्युएशनप्रमाणेच वागत असतो, राहत असतो. वर्किंग वुमन्स असतात तर त्यांच्या मागे बॅकिंग असतं किंवा त्यांना बाहेर म्हणजे पडायचं म्हटलं तर बा घर बघायला किंवा सांभाळायला कोणी ना कोणी असतं. आणि जरी नसेल तरी मग ॲड म्हणजे डे केअरमध्ये वगैरे मुलांना ठेवून करतात, जे ते त्याच्या परिस्थितीनुसार पद्धतीने वागत असतं. आता इथे माझं म्हणजे कसं की त्यातल्या त्यात मला जुळी मुलं आणि ट्विन्स असल्यामुळे सरांना डे केअरमध्ये ठेवणं पसंत नाही, त्यामुळे मग मला बॅकिंग नसल्यामुळे मलाच सगळं काही बघावं लागतं. त्यामुळे मी असं स्वतःला असं म्हणजे ॲक्सेप्ट केलेलं आहे की आता हो मला घर, मुलं आणि आणि काहींचं कसं की अरे हां गैरसमज होतो की हाऊसवाईफ म्हणजे हो तिला काही येत नाही, असं काही नसतं की ती तिच्या परिस्थितीनुसार म्हणजे सिच्युएशनप्रमाणे राहत असते. म्हणजे मग त्या मग काही वेळेला त्या त्यांनाही खूप काही ना काही म्हणजे येत असतं, परंतु परिस्थिती तशी असते त्यामुळे त्यांना बाहेर पडणं शक्य होत नाही किंवा बॅकिंग नसते, काहीतरी परिस्थिती सिच्युएशन तशी असते, त्यामुळे त्या हाऊसवाईफ झालेल्या असतात आणि त्या त्यांनी ॲक्सेप्ट केलेलं असतं. तर आता त्यांनीसुद्धा देखील कमी वयाचं किंवा मॉडर्न कसं आपण छान कसं दिसू, तर मग आता तुम्ही घरामध्ये गाऊन वगैरे न घालता तुम्ही असं टॉप किंवा ट्रॅक पॅन्ट पॅन्ट किंवा टी शर्ट असं काही कपडे वगैरे वेअर करून तुम्ही आपल्याला कम्फर्ट छान कसं दिसू आपण तशा पद्धतीने कपडे वेअर करायचे आहेत. तर आता इथे मी बघा सगळी कामं आवरून घेतली आणि आता गॅलरी वगैरे सगळं धुवायला घेतलेले आहे. आणि मी म्हणजे आता व्हिडिओ वगैरे बनवायला लागतात, रील्स वगैरे बनवायला लागतात, तर मग मी दिवसभरामध्ये माझे दोन ते तीन वेळा कपडे चेंजेस म्हणजे करत असते मी. तर आता सकाळी बघा मी असं ड्रेस वेअर करते आंघोळ वगैरे झाल्यानंतर. त्यानंतर मग सकाळी व्यायाम करताना मी टी शर्ट, ट्रॅक पॅन्ट वगैरे घालते. मला कम्फर्ट अशा कपड्यांमध्येच मी व्यायाम करत असते. त्यानंतर मग पुन्हा रील्स वगैरे जर बनवायचे असेल तर मग साडी वगैरे वेअर करायची, प्रॉपर आवरायचं, तर असं आहे. तर आपण स्वतःला पण देखील वेळ दिला पाहिजे. तर आता इथे छान असा आज मला नेलपेंट लावायचा मूड केला, त्यामुळे मी आता कामं सगळी आवरल्यानंतर नेलपेंट लावली. तर असं आहे, आपण छान असं स्वतःला तयार केलं पाहिजे. जरी घरात असलो तरी तुम्ही गाऊन वगैरे वेअर न करता असे ड्रेसिंग वेअर करा. आता खूप छान ऑनलाईन मीशोवर वगैरे ॲमेझॉनवर खूप छान कुर्तीज वगैरे मिळतात. अगदी वन पीस किंवा तुम्हाला जसं कम्फर्ट वाटेल तसे कपडे भेटतात. तर आता इथे बघा मी रील्स वगैरे केल्या आणि तुम्ही असं जर स्वतःला छान असं दिसण्यासाठी जर अशा प्रकारचे कपडे वेअर केले, वेस्टर्न कपडे किंवा क्रॉप एक टॉप आणि त्यावर ट्राउझर किंवा जीन्स वगैरे, तर त्यावरही खूप छान दिसाल. तर अशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे छान दिसण्यासाठी असे ड्रेसिंग तुम्ही करू शकता. आता मॉडर्न दिसण्यासाठी बाबा छान असा आपला लुक, तर तुम्ही एक स म्हणजे असे स्लीवलेस ब्लाऊज, त्यावर असे सिल्क साड्या आता भरपूर साऱ्या ॲमेझॉनवर, मिशोवर वगैरे मिळतात आणि अगदी स्वस्त रिजनेबल रेट असतात. तर असे तुम्ही डेली वेअरलासुद्धा घेऊ शकता. तर हे बघा, आता इथे मी ही चिता साडी वेअर केलेली आहे. अगदी म्हणजे जास्त काही प्राईज नाही तिची, पण मला आवडली, त्यामुळे मी ही मिशोवरून मागवली होती. त्यानंतर असे तुम्ही कॉटनची साडी, जर तुम्ही रेग्युलर साड्या वेअर करत असाल तर असे लाँग स्लीव्ज कॉटनची साडी, तर असं तुम्ही वेअर करू शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही छान असं राहू शकता. छानसा एखादा परफ्यूम वगैरे रोज मारत जा. छान तुम्ही हेअरस्टाईल किंवा तुम्ही बाहेर चालला तर असं जीन्स, क्रॉप टॉप वगैरे असं ट्राउझर वेअर करू शकता. म्हणजे त्यामध्ये तुम्ही आणखीन छान कमी वयाचं वाटाल. आणि कमी वयाचं दिसण्यासाठी नुसतं ड्रेसिंग करून चालत नाही, तर त्यासाठी प्रॉपर तुम्ही मेंटेन स्वतःला ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही छान व्यायाम केला पाहिजे, आहार व्यवस्थित घेतला पाहिजे, लिक्विड पाणी भरपूर पिलं पाहिजे, म्हणजे त्याने स्किनला छान ग्लो येतो, स्किन आपली छान टवटवीत दिसते आणि आपण अगदी फिट असावा असायला हवं. त्यामुळे फिट दिसण्यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे आणि व्यायाम जर केला तर आजार तर होणार नाहीच, परंतु तुम्ही फिट पण राहाल आणि दिसायलाही तुम्ही छान ॲट्रॅक्टिव्ह दिसाल, सगळ्यांमध्ये उठून दिसाल. तर आता मी रील्स वगैरे बनवल्या आणि कसं ड्रेसिंग करत असते हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर त्यानंतर आता इथे सरांनी आणलेल्या आहेत फ्रेश अशा भाज्या. तर आता ह्या भाज्या मी निवडून वगैरे छान अशा क्लीन करून फ्रीजमध्ये ठेवत आहे. तर प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवल्याने काय होतं, घाम येतो आणि मग टोमॅटो वगैरे सडतात. त्यामुळे मग आता इथे कॉटनच्या अशा पिशव्या असतात छोट्या छोट्या बघा, तर त्यामध्ये मी असं टोमॅटो, शिमला मिरची वगैरे घालून ठेवत असते अशा कॉटनच्या फ पिशव्यांमध्ये. किंवा तुम्ही डब्यामध्ये सुद्धा असं घेवडा, गवार असं निवडून क्लीन करून ठेव म्हणजे ठेवू शकता. तर मी अशा पद्धतीने ठेवते. म्हणजे मुलांचे खाऊचे डबे असतात, भाकरवडी किंवा खाकरा वगैरे काही ना काही आणलं का मग ते डबे आपण टाकून न देता त्या डब्यांचा असा प्रकारे यूज करायचा असतो. म्हणजे त्या डब्यांमध्ये भाज्या निवडून जर ठेवल्या तर अगदी आठ दहा दिवस फ्रेश अशा राहतात, खराब होत नाहीत. तर मी असं कॉटनच्या पिशवीमध्ये भेंडी वगैरे, गवार असं ठेवते, बाकी मग कोबी वगैरे असंच ठेवते, भोपळा वगैरे. आणि डब्या असतात ना ते कंटेनर, त्यामध्ये मग मी घेवडा, गवार असं कोथिंबीर, हिरवी मिरची असं निवडून अगदी पॅक करून ठेवते. म्हणजे एक आठ दहा दिवस टेन्शन नसतं आणि मला खूप सकाळची घाई असते.
सॅलड वगैरे मग असं मी काकडी गाजर वगैरे असं एका याच्यामध्ये पिशवीमध्ये ठेवते कॉटनच्या आणि जेव्हा पाहिजे तेव्हा मग काढून घेत असते. तर आता हे सगळं मी ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे व्यवस्थित बघा. तर आता ह्या डब्यामध्ये बघा, हे खाऊचे डबे असतात मुलांचे, त्यामध्ये मी हिरवीगार कोथिंबीर फ्रेश आहे आल्याबरोबर अशी निवडून ठेवत असते आणि मग भाजीला वगैरे टाकताना मग धुवून अशी कापून चिरून टाकते. तर असे ह्या डब्यांमध्ये छान राहते. तर असे हे डब्यांचा मी रियूज करत आहे. तर आता हे बघा तुम्ही बघताय जे आलं वगैरे सगळं असं डब्यांमध्ये मी ठेवत आहे. तर आता हे सगळं कामं आवरता आवरता मला संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. नेहमीप्रमाणे इथे थोडासा मी अर्धा अर्धा कप असा गवती चहा आलं वगैरे टाकून चहा केलेला आहे आमच्या दोघांसाठी. मुलं काही चहा घेत नाहीत, ते आता स्कूलचा टाईम झालेलाच आहे सुटायचा, ते येतीलच इतक्यात. आमच्या दोघांसाठी, सरांसाठी आणि माझ्यासाठी मी इथे चहा बनवलेला आहे. तर छा छान फ्रेश वाटतं अगदी चहा घेतल्यानंतर. आता इथे दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे, संध्याकाळ झाली आहे. मी देवापुढे दिवा वगैरे लावला, त्यानंतर स्वामी सेवा म्हणजे कालभैरव अष्टक स्वामी सेवा माळजप केली. आता मी चाललेले आहे तुळशीला दिवा लावायला. रोज संध्याकाळी तुळशीला दिवा लावायचा आहे, म्हणजे आपल्या हातून काही पाप चूक घडलं असेल तर आपल्याला म्हणजे विष्णू देव आणि लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न राहते, माफ करते. तर असं सवाष्णीने रोज संध्याकाळी तुळशीला दिवा लावायचा आहे. तर आणि आपल्या सौभाग्यासाठी सुद्धा म्हणजे पतीला आयुष्य लाभण्यासाठी सुद्धा तुळशीला दिवा लावला जातो आणि रोज लावावा. तर आता इथे मी जी पालकची वगैरे कोथिंबीर निवडली आणि पालकची भाजी अजून निवडायची राहिली होती, तर ती मी टी व्ही बघता बघता निवडायला घेतलेली आहे. म्हणजे आजचा माझा पूर्ण दिवस असा कामामध्ये गेलेला आहे. त्यानंतर पुन्हा आता मी थोडासा व्यायाम करायला घेतला. म्हणजे सकाळी जो व्यायाम केला तर संध्याकाळी वेळ मिळाला तर मग अशा पद्धतीने मी चार पाच प्रकार करत आहे. म्हणजे जेवण बनवता बनवता. तर आता चहा वगैरे झाला की लगेच कुकर लावून घेते भाताचा वगैरे, डाळ भात वगैरे काय असेल ते भाजी, आणि मग नंतर गरम गरम चपाती किंवा बाजरीची भाकरी करून जेवायला घेत असतो. तर साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान आम्ही जेवत असतो. जेवण हे लवकर करावं, म्हणजे खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं. झोप आणि जेवण यामध्ये अडीच ते तीन तासाचं तरी अंतर असलं पाहिजे. तर हे शोल्डरचे असे दोन चार प्रकार म्हणजे टी व्ही बघता बघता म्हणजे कामात कामं मी अशा प्रकारे करते आणि ह्या सवयी मी लावून घेतलेल्या आहे स्वतःला. आता इथे व्यायाम वगैरे केला आणि मुलांची फरमाईश की आई ब्रेड ऑमलेट वगैरे बनव, काहीतरी वेगळं बनव. तर विचार केला की आता इथे ऑमलेट करण्यापेक्षा अंडी वगैरे होती, तर मग मी ही सगळी अंडी आता एकत्र एका भांड्यामध्ये टोपात फोडून घेतली. त्यामध्ये मग आता लाल तिखट वगैरे टाकून घेते आणि ब्रेड आणलेला होता.
तर तो ब्रेड त्याच्यामध्ये टॅप करायचा आणि अगदी तव्यावर शॅलो फ्राय छान असे भाजून घ्यायचे. तर लहान मुलांना तुम्ही असं टिफिनला म्हणा किंवा घरीसुद्धा असं नाश्त्याला वगैरे डिनरला करू शकता हेल्दी. आणि असं मुलांना काही ना काही हेल्दी बनवून दिलं तर मुलं पण म्हणजे पौष्टिक खाल्लं जातं, त्यांना सगळे जीवनसत्व वगैरे आहार व्यवस्थित असेल तर ते देखीलसुद्धा मेंटेन राहतात, स्मरणशक्ती वाढते आणि सुदृढ अशी मुलं आपली राहतात. तर लहानपणापासूनच आपल्याला मिळालं नाही तर असं वाटतं की मुलांना देखील चला व्यवस्थित आहार तरी द्यावं, म्हणून असं काही ना काही मी त्यांच्यासाठी बनवत असते. तर इथे ब्रेड आणला होता सरांनी, मग आता मी हे ऑमलेट ब्रेड ऑमलेट करत आहे. तर ते मी अगदी सोपा आहे, म्हणजे तुम्ही टिफिनला लहान मुलांना पण देऊ शकता आणि किंवा असंही तुम्ही संध्याकाळचं वगैरे सकाळी नाश्त्याला घेऊ शकता. तर हे बघा अशा पद्धतीने ब्रेडचा स्लाईस याच्यामध्ये टॅप करायचा आणि तव्यावर अगदी थोडं तेल फिरवून भाजून घ्यायचा. तर असा आहे आजचा दिवस माझा, अशा पद्धतीने गेलेला आहे, कामामध्ये खूप बिझी. तर असं तुम्हाला मी जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कमी वयाचं किंवा मॉडर्न दिसण्यासाठी हे आपल्यामध्ये स्वतःमध्ये बदल चेंजेस आपण केले पाहिजे. आहार व्यवस्थित घेऊन आपण स्वतःला फिट ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे वेळोवेळी मी तुम्हाला सांगत असते आणि मी खूप व्हिडिओंमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला सांगत असते किंवा माझ्या व्हिडिओंमध्ये वेगवेगळ्या दाखवण्याचा मी प्रयत्न करते रे रेग्युलर डेली रुटीन. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करा. अगदी इझी आहे. तर आता इथे आम्ही आमच्या चौघांसाठी बनवत आहे आणि भूक काही फारशी नाही आहे. स चहा वगैरे घेतला आणि थोडासा आहार तुम्ही काही खा, म्हणजे तुम्ही बघा इवन जरी म्हणजे फास्ट फूड वगैरे जास्त खायचं नाही, शेवटी मन आहे खावं वाटतं, जरी खाल्लं तरी क्वांटिटीमध्ये खा आणि व्यायाम करा. व्यायाम करणं गरजेचं आहे आणि लहान मुलांना देखील आपण व्यायामाची आहाराची सवय लावली पाहिजे. म्हणजे जास्त चॉकलेट वगैरे किंवा फास्ट फूड पॅकिंगचं असं मुलांना पण दिलं नाही पाहिजे. घरात बनवून तुम्ही द्या, म्हणजे जे काय आहे ते जे काही द्यायचं आहे ते घरात बनवून द्या. तर आता इथे मुलांसाठी आणि आमच्या चौघांसाठी आम्ही मी इथे ब्रेड ऑमलेट केलेला आहे. तर माझा ब्लॉग मी आता इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, take care, thank you.